रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे आजच्या ब्लॉगमध्ये. बघा, मी माझ्या क्लासच्या लेडीजला शिकवते. आता सर्वप्रथम तर त्या सर्वच ज्या आहेत त्या प्रिन्सेस कटची Cutting करणार आहेत, Pepar Cutting. ते मी तुम्हाला इथं दाखवते की ते प्रॅक्टिकल म्हणजे तुम्ही देखील घरी अशा पद्धतीने करू शकता. आता ही जी दामिनी आहे ते 38 मापाचं काढत आहे प्रिन्सेस कट, ही 2 नंबरची 36 मापाचं काढते. तसं ज्या ज्या 2 बसलेल्या आहेत त्या 34 आणि 32 असे वेगवेगळ्या मापाचे हे प्रिन्सेस कटची Pepar Cutting करून घेत आहेत. एक अजून यायची बाकी आहे. तसे मी 5-5 4-4 लेडीजचे असे बॅचेस काढत असते, म्हणजे कसं मग जास्त गोंधळ पण होत नाही आणि त्यांना देखील कळत असतं. एक सोबत स्टेप बाय स्टेप ते सर्वच कामं जे असतात ते करत असतात. जिला चांगल्या पद्धतीने काम जमतंय तिचं फटाफट होऊन जातं, जिला थोडं अवघड जातंय मग ते थोडा वेळ लावते. मग तिला देखील सांगायला सांगायचे, म्हणजे प्रत्येकाला एकमेकींची मदत करायला सांगितली म्हणजे त्यांना देखील वेगळा अनुभव येतो आणि हळूहळू शिकत असताना त्यांना देखील एकदम छान प्रकारे असं जमायला लागतं. आता बघा, सर्वच बरोबर एकदम छानपैकी असे आकार देण्याचा प्रयत्न करतायत. पण ही जी आहे दामिनी बघा, यांना सर्वांना मशीन चालवता येते. थोडेफार असे सिंपल असे ब्लाऊज शिवता येतात. मग त्यांना जे आहे ते पॅटर्न कसे काढायचे, Pepar Cutting कशा पद्धतीने करायची, ब्लाऊजवर Cutting कशी करायची आणि फिनिशिंग कशी करायची ब्लाऊजची, हे सर्व गोष्टींचे त्यांना प्रॉब्लेम येत आहेत. तर सर्व मी त्यांना बेसिकपासूनच एकदम व्यवस्थित असं शिकवते की Pepar Cutting देखील त्यांना जमायला हवी आणि डायरेक्टली ब्लाऊजवर Cutting देखील त्यांना जमायला हवी. पेपर कटिंगचं काय महत्त्व असतो की पॅटर्न आपल्याला ॲडजस्ट करून ठेवता येतात, म्हणजे कापडची बचत होत असते. नवीन शिकणाऱ्या मुलींना किंवा लेडीजला खूप प्रॉब्लेम येतात आणि खूप जास्तीचा कापड त्यांना लागत असतो, म्हणून सर्वप्रथम पेपर कटिंगच करायची. पेपर कटिंगचे पॅटर्नच मग आपण कापडवर ठेवू शकतो. तर बघा, 5 लेडीजची माझी ही बॅच आहे, तर 5वी अजून यायची बाकी आहे. तोपर्यंत यांचे प्रिन्सेस कटचे पॅटर्न काढून होत आहेत. मग ती आली का आपण कटोरी पॅटर्नची Cutting बघणार आहेत की कटोरी कशा पद्धतीने काढायची आणि वेस्टेज कटोरी कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो. त्याआधी मी यांना प्रिन्सेस कटचे सर्व काही जे माप आहेत ते सर्वांना सोबत दाखवते. टक्स रुंदी, टक्स उंची किती घ्यायची, टक्स पॉईंट कसा घ्यायचा, हे सर्वांनाच मी मापं इथं सांगितलेले आहेत. आता हिला बघा, बरोबर कमरेचे चौथा, परत हा जो टक्स घेतला आहे तो प्लस 2 इंच नेहमीचे शिलाई मार्जिन आणि 0.75 इंच जोडण्यासाठी असं मी तिला इथं मार्जिन वाढवायला सांगितलेले आहे. तर तुम्ही देखील प्रॅक्टिकल करा. म्हणजे तर सर्वप्रथम बॅकपार्टसारखंच मी त्यांना आखायला सांगितलेलं आहे आणि उंचीमध्ये मात्र अर्धा इंच प्लस केलेला आहे. बॅकपार्टहून आपण उंचीमध्ये अर्धा इंच जास्तीचे इथं घेतलेलं आहे.
तर बघा अशा पद्धतीने आता हिचं हे जे आहे ते पॅटर्न तयार झालं. तसंच बाकीचे जे आहेत त्यांच्या ते देखील एकमेकींना सांगतायत की असं नाही असं करायचं. तोपर्यंत हे आली, हिने बाहीचं पॅटर्न तयार केलं. तोपर्यंत आल्यानंतर तर छान आकार दिलेला आहे, तरी देखील मला आकार द्यायला सांगते की तुम्ही द्या तुमच्या हाताने, तुम्ही त्यांना कसे आकार शिकवले व्यवस्थित तुमच्या हाताने आकार देऊन दाखवला, तसं प्रत्येकीलाच हेवा असतं की नाही मॅडम तुम्ही आकार द्या, ताई तुम्ही आकार द्या. मग त्यांना प्रत्येकाच्या आकारवर थोडासा अजून आपला हात फिरवून द्यायचा, म्हणजे त्यांनासुद्धा समाधानी वाटते आणि त्यांना पण असं वाटतं की नाही हां आता बरोबर झाला माझा आकार, मी चुकीचा दिलेला होता असंच त्यांना भ्रम असतो. म्हणून थोडे थोडे आकार आपल्या हाताने अजून व्यवस्थित छानपैकी करून द्यायचे. आता बघा त्यांच्या बॅक पार्टसारखी मार्किंग झाली. फ्रंट पार्टसाठी कटोरी काढत असताना म्हणजे आपण कमरेच्या चौथा प्लस 2 इंच खाली घेतलेला आहे. तसंच क्रॉसपट्टीची मार्किंग झाली. आता मी त्यांना इथं वरून शोल्डरकडून 5.5 इंच मोजत तसंच खाली देखील माप आपलं टाकलं गेलेलं आहे. तर ही पॉईंट टू पॉईंट टच करते आणि हिला एवढा खास कटोरीचा आकार जमलेला नाही आहे. तर मी Pepar Cutting करण्याच्या आधी तिच्या कटोरीला छानपैकी आकार माझ्या हाताने व्यवस्थित देणार आहे, मगच सर्वांना मी Cutting करायला सांगणार आहे. तिच्या छान आलेला आहे आकार, प्रियंकाने छान आकार दिलेला आहे. तसंच ही 2 नंबरची कल्याणी आहे आणि तशीच 1 नंबर बसलेली दामिनी आहे. तर ह्या तिघांचे आकार छान आलेले आहेत. बाकी 2 जे आहेत रुपाली आणि मयुरी, तिचे आकार एवढे खास आले नाही, त्यांचे आकार मी माझ्या हाताने दिलेले आहेत. आता कटोरी बघा दुसऱ्या पेपरवरती वाढवत आहे. प्रत्येक मापाची कटोरी वेगळी आहे, म्हणजे प्रत्येक जे माझ्या क्लासमध्ये बसलेल्या लेडीज आहेत त्यांचे मापं वेगळे आहेत, त्यानुसार मी त्यांना छातीचा 5वा भाग सांगितलेला आहे. असं त्यांना कुठला पॉईंट कुठं अटॅच करायचं हे देखील त्यांना खूप अवघड जात असतं. तर मी व्यवस्थित माझ्या हाताने त्यांना दाखवत असते की त्यांना यायला हवं, म्हणजे नेक्स्ट टाईम ते चांगल्या पद्धतीने Blouse cutting करतील. आणि होता येईल तोपर्यंत क्लास करत असताना आपण ज्यावेळेस आकृती काढतो किंवा मार्किंग करतो पेपरवरती तर स्केलचा वापर करायचा. ह्या काय करतात, टेपचाच वापर करतात आणि मग टेप कुठल्या कुठं जात असतो. आता बघा हिची जे आहे ते कटोरीची संपूर्ण कटोरी वाढून झालेली आहे आणि टक्स रुंदी देखील मी तिला 1.5-1.5 इंच इकडे तिकडे घ्यायला सांगितलेली आहे. सर्वच क्लासच्या लेडीजच्या कटोऱ्या कशा पद्धतीने तयार झाल्या हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवणार आहे. आणि Pepar Cutting ब्लाउजर कशा पद्धतीने ॲडजस्ट करून ठेवायचं हे देखील मी तुम्हाला इथं दाखवणार आहे आपल्या व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत. आता बघा एक कडची लाईन जी मोठी असते ती आपल्याला दुसऱ्या कडची देखील तशी करायची असते. सेम मापाच्या दोन्ही टक्स लाईन करायच्या बरोबर आणि मार्जिनसाठी 0.25 इंच वाढवलेला आहे. आता हिची बघा दामिनीची आहे 40 मापाची कटोरी, पण हिच्या कमरेत खूप कमी फरक आहे, तर मी टक्स रुंदी तिला फक्त 1 इंच घ्यायला सांगितलेले आहे. छाती आणि कमरेत कमी फरक असला म्हणजे टक्स रुंदी खूप कमी घ्यायची. ज्यावेळेस 6 इंचाचा फरक असतो तेव्हा 1.5-1.5 इंच टक्स रुंदी घ्यायची.
आणि जेव्हा 4 इंचाचा फरक असतो तेव्हा 1.25 इंच, 2 इंचाचा फरक असला तर 1-1 इंच, 2 किंवा 3 इंचाचा फरक असला छाती आणि कमरेत तर 1च इंच आपल्याला टक्स रुंदी घ्यायची असते. अशा पद्धतीने आपल्याला चेंजेस करायचे असतात. तर बघा सर्वांची जी आहे ती कटोरीची मार्किंग इथं झालेली आहे. अशा पद्धतीने हिची 36 मापाची कटोरी तयार झाली. तसंच हिची देखील ह्या दोन्ही पण 36 मापाची कटोरी काढतात, फक्त यांच्या कमरेचा मापात बदल आहे. आणि ही 40 मापाची काढते, हिची 34 मापाची आहे. तसंच ही इकडे बसलेली आहे तिची 32 मापाची आहे. बघू शकता किती छानपैकी त्यांनी कटोरी Cutting करून घेतलेली आहे. वेस्टेज कटोरी तशीच वाढवलेली कटोरी तुम्हाला मी सर्वच पॅटर्न इथं दाखवलेले आहेत त्यांचे. हे माझे सगळे जे क्लासच्या लेडीज आहेत त्यांनी जो केलेला जो वर्क आहे तो मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेला आहे. तर तुम्ही देखील घरच्या घरी राहून अशा पद्धतीने क्लास करू शकता. जसं मी तुम्हाला शिकवते तसंच तुम्ही घरी देखील Pepar Cutting करून अशा पद्धतीने छानपैकी पॅटर्न तयार करू शकता. आता इथं बघा मी सर्वच माझ्या जे क्लासमध्ये आलेल्या लेडीज आहेत त्यांना शिकवते. बॅकपार्ट मी होता होईल तोपर्यंत त्यांना कपड्यावरच मार्किंग करायला लावते आणि मग Cutting केलेले पॅटर्न ठेवायला सांगते. तर अशा पद्धतीने हा जो ब्लॉग होता माझ्या क्लासचा तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ आजच्या तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन ब्लॉगसोबत किंवा नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.